आतमध्ये काही नाही ना बाबा. गळा सारखा सारखा कोरडा पडत आहे, त्यामुळं बोलता पण येत नाही मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराज की
जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, हर हर महादेव, हर हर महादेव.
मित्रांनो, आतापर्यंत आपण जवळपास चाळीस टक्के trek पूर्ण केला आहे. त्यातच एक पाणी बॉटल तर संपली आहे आणि मी दोनच पाणी बॉटल आणल्या होत्या मित्रांनो. उन्हाळ्याचे दिवस आहेत, अजून तर गड चढायचा आहे आणि उतरायचा पण आहे. वर जर पाण्याची व्यवस्था झाली नाही तर मग अवघड होणार आहे मित्रांनो. बाबा, या वाटेनं गडावरती जाता येईल ना सरळ? ओके, हो आहे. वर मिळत नाही का काही पाणी वगैरे? वर काही मिळत नाही का पाणी वगैरे? ओके. मित्रांनो, या शहाण्णव पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला लागतो तो सरसगडाचा दिंडी दरवाजा. जय शिवशंभू मित्रांनो, सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि आपण आता येऊन पोहोचलेलो आहोत raigad जिल्ह्यातील पाली या ठिकाणी. हा समोर जो दिसतोय तो आहे palicha killa, म्हणजेच किल्ले सरसगड. मित्रांनो, आज आपल्याला सरसगडचा trek करायचा आहे, पण त्यापूर्वी पाली या सुप्रसिद्ध ठिकाणी अष्टविनायक गणपतीपैकी एक गणपती म्हणजेच श्री बल्लाळेश्वराचं दर्शन घेऊयात आणि नंतर मग आपल्या सरसगडाच्या treking ला सुरुवात करूयात. मित्रांनो, श्री बल्लाळेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर आता आप आता आपण आपल्या सरसगडाच्या trek ला सुरुवात करूयात.
बाबा, या वाटेनं गडावरती जाता येईल ना?
हा, असं सरळ जा.
सरळ.
हा, लोक गेली जा इकडून ना.
ओके.
पाणी येतात का पाणी?
हो आहे. वर मिळत नाही का काही पाणी वगैरे? वर काही मिळत नाही का पाणी वगैरे?
पण मार्ग नाही काढायला.
ओके. मित्रांनो, इथं आल्यानंतर दोन वाटा लागतात. एक लेफ्ट साईडला जाते आणि एक राईट साईडला जाते. आपल्याला राईट साईडची वाट पकडायची. इथं शिवस्मरण प्रति प्रतिष्ठान अंबाडी यांनी हा फलक लावलेला आहे, त्यामुळं रस्ता दिसण्यास उपयोग होत आहे. मित्रांनो, दोन्ही बाजूनी जंगल आहे आणि मी सोलो trek करत आहे. ओके. वर खाय प्यायला आहे का काही?
खाय पिला काय नाही.
काही नाही. चलो. वर आहेत लोक जाताना लवकर या, चिखल पडतोय चिखलमध्ये.
लोक खूप आहेत. वरती साफ करतायत.
हां हां. मित्रांनो, आज पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे, त्यामुळं गरमी खूप होत आहे. मित्रांनो, चार पाच मिनटं चालून झालीत, लगेच घाम यायला चालू झाला आहे. मित्रांनो, माझ्या पाठीमागं दिसतंय ते आहे पाली शहर. वा, गार हवा येते तर बरं वाटतंय.
मित्रांनो, समोर जो दिसतोय तो आहे palicha killa, म्हणजेच किल्ले सरसगड. सरसगड किल्ला raigad जिल्ह्यामध्ये सुधागड तालुक्यात पडतो मित्रांनो. जसं raigad किल्ल्यावरनं जिल्ह्याला नाव पडलं raigad, तसंच या सुधागड तालुक्यामध्ये एक सुप्रसिद्ध किल्ला आहे तो म्हणजे सुधागड किल्ला मित्रांनो. त्या किल्ल्यावरनं तालुक्याला नाव पडलं सुधागड. वाटा तर भरपूर दिसत आहेत मित्रांनो, पण जी वाट अशी चढणीची आहे तिनाच जावं लागणार आहे, कारण मॅपवरती बघितलं तेव्हा आपल्याला चढणीचीच वाट दाखवत आहे. अरे बापरे. मित्रांनो, इथं आल्यानंतर जवळजवळ दोन तीन वाटा दिसत आहेत. आता यातली कुठली वाट आहे हे आपल्याला जागेवरून कळणार नाही, त्यामुळं गडावरती कुठल्याही गडावरती जाण्यापूर्वी त्या गडाचा गुगल मॅपवरनं ऑफलाईन मॅप डाउनलोड करून घ्यायचा मित्रांनो. म्हणजे गडावर नेटवर्क जरी नसेल तरी पण तुमचा मार्ग चुकणार नाही. मी पण रस्ता भटकलो होतो मित्रांनो, पण ऑफलाईन मॅप डाउनलोड करून आणल्यामुळं पुन्हा या मेन रस्त्याला यायला मदत झाली.
पूर्णपणे खडी चढाई असल्यामुळं दम तर लागतोयच, पण घाम पण खूप येत आहे मित्रांनो. या ठिकाणी सावलीला थोडी विश्रांती घेऊयात मित्रांनो, दम लागला आहे खूप. मित्रांनो, आतापर्यंत आपण जवळपास चाळीस टक्के trek पूर्ण केला आहे. त्यातच एक पाणी बॉटल तर संपली आहे आणि मी दोनच पाणी बॉटल आणल्या होत्या मित्रांनो. उन्हाळ्याचे दिवस आहेत, अजून तर गड चढायचा आहे आणि उतरायचा पण आहे. वर जर पाण्याची व्यवस्था झाली नाही तर मग अवघड होणार आहे मित्रांनो. खाली बाबांनी सांगितल्याप्रमाणे वर पाणी तर आहे, पण पाणी काढायला काही नाही. हा बघा, बऱ्यापैकी सदृश्य व्हायला. ऊन पडलं आहे मित्रांनो, त्यामुळं खूप गरमी होत आहे. शिवस्मरण प्रतिष्ठानानं इथं सूचना दिलेली आहे मित्रांनो की गडाच्या दगडावरती किंवा वास्तूवरती कुणीही आपलं नाव वगैरे लिहू नका. जे कपल येतात मित्रांनो त्यांना खूप ही वाईट सवय. पूर्णपणे खडी चढाई आहे मित्रांनो, खूप दम लागत आहे मित्रांनो.
या छोट्या छोट्या पायऱ्या या मातीमध्ये कोरलेल्या आहेत, त्यांनी थोडासा आधार मिळत आहे मित्रांनो. एक पाच ते दहा मिनिटाचा trek बाकी आहे मित्रांनो, मग लागल आपला गडाच्या पायऱ्या लागतील मग. मित्रांनो, तुम्ही जर या trek ला येणार असाल तर कृपया करून बॅगेमध्ये जेवढं होईल तेवढं कमी सामान घेऊन येण्याचा प्रयत्न करा. फक्त पाण्याचं ओझं असेल तर चालेल, बाकी कुठलंही एक्स्ट्राचं ओझं या trek ला घेऊन येऊ नका. गळा सारखा सारखा कोरडा पडत आहे, त्यामुळं बोलता पण येत नाही मित्रांनो. मित्रांनो, उन्हाळा असल्यामुळे जास्त काही वाटत नाही, पण पावसाळ्यात जर या पायऱ्यांवरती शेवाळं जमा झालं तर मग मात्र trek करायला हा गड खूप अवघड बनू शकतो. मित्रांनो, trek पूर्ण करून आता आपण गडाच्या पायरी मार्गापर्यंत आलो आहोत. पण गडाच्या वर जाण्यापूर्वी इथं एक गुफा लागली आहे मित्रांनो. चला त्या गुफेत जाऊन बघूयात काय आहे आतमध्ये. तर आतमध्ये काही नाही ना बाबा. टॉर्च लावू द्या मित्रांनो, म्हणजे आतमध्ये काय असेल तर दिसेल. मित्रांनो, गुफेमध्ये अशी कुठलीही भिण्यासारखी गोष्ट नाही आहे. तुम्हाला जर गुफेत येऊन बघायचं असेल तर तुम्ही बिनधास्त बघू शकता. या गुफेबद्दल सुरुवातीला दिलेल्या थंबनेलबद्दल सॉरी मित्रांनो, या गुफेमध्ये अशी काही वस्तू नाही. मित्रांनो, गुफा बघून झाल्यानंतर आता आपल्याला लागलेल्या आहेत या सातवाहन काळातील पायऱ्या. मित्रांनो, एकदम सत्तर ते ऐंशी डिग्रीमध्ये वळलेल्या या पायऱ्या आहेत.
त्याला त्याला दाखव काय त्याची ना.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती
जय, जय, छत्रपती संभाजी महाराज के जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, हर हर महादेव, हर हर महादेव.
महादेव महादेव. मित्रांनो, या शहाण्णव पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला लागतो तो सरसगडाचा दिंडी दरवाजा. दरवाजाच्या आतमध्ये या पहारेकऱ्यांच्या विश्रांतीसाठी बनवलेल्या देवड्या आहेत मित्रांनो.
मित्रांनो, सातवाहन काळातील शहाण्णव कोरीव पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला सुरुवातीला लागतो तो दिंडी दरवाजा. पाली शहराचा मनमोहक नजारा इथून दिसत आहे मित्रांनो. मित्रांनो, महादरवाजाच्या उजव्या साईडला ही एक वाट आहे, बघूयात ही गडावरती जाते का तर. महादरवाजाच्या नाही, सॉरी, दिंडी दरवाजाच्या. मित्रांनो, इथं पाण्याचे टाके लागले आहे, पण पाण्यावरती पूर्ण शेवाळं जमा झालं असल्यामुळं पाणी पिण्यायोग्य राहिलेलं नाही. मित्रांनो, आपण दिंडी दरवाजापासून राईट घेऊन वरती आलोत आणि आता पुन्हा इथं या पहिल्या पाण्याच्या टाक्यापाशी एक रस्ता डावीकडे जातोय आणि एक रस्ता उजवीकडे जातोय. गडावरती जाण्यासाठी आपल्याला हा उजवीकडचा रस्ता पकडायचा आहे. हे दुसरं पाण्याचं टाका आहे मित्रांनो, औदुंबर हौद. औदुंबर हौद असं या पाण्याच्या टाक्याचं नाव आहे.
इकडनंच रस्ता आहे ना गडावर जायला?
हो हो इकडनंच.